हे बघा, आम्ही परत एकदा काहीतरी पार्सल मागवलेलं आहे, पण इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आम्ही असंच नाही काहीच मागवत बिनकामाचं, का नाही?
अरे भाई बघ.
दिसणार ना माझी रेसिपी मस्त दिसतो, तुमचा चेहरा पण दिसतोय बघा. गुड मॉर्निंग सर्वांना, आणि आज पण तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी काय बनवतीये, चिकन 65. आणि 65ला मसालाच नाही भेटला, <laughs> तर मी पहिल्यांदाच ट्राय करतेय, बघू कसं होतंय.
बापरे. <laughs> मग आता घरगुती मसाल्यांमध्ये करणार का? हम्म,
आणि थोडंच चिकन आणलंय, त्याच्यामुळे म्हटलं आधी थोडंसंच ट्राय करू, नाही तर सगळंच खराब करून टाकेल मी, त्याच्यामुळे नाही करत आहे.
हम्म, हम्म, बरोबर आहे. ही गोष्ट खरी. <laughs>
<laughs> आता मी करणार आहे. तेल खूपच तापले,
बघू. बापरे, कसं करतात ते?
ह्याच्यामध्ये टाकले मी चिकनचे पीस, एक अंड टाकले फोडून.
हम्म, हम्म,
आता ते थोडंच आहे ना म्हणून अंड जास्त वाटतंय, ठीक आहे.
हम्म,
आणि मग मिरची पावडर, मीठ आणि थोडासा कढीपत्ता चिरून टाकलाय त्याच्यामध्ये.
हम्म. अच्छा, आता म्हणजे तेलात तळून घ्यायचं का?
हां, आणि थोडंसं तांदळाचं पीठ.
वा, मस्त मस्त.
जसं साहित्य आहे तसंच टाकले. बघू आता आम्ही ट्राय करतो कसं होतंय. थोडंसंच छान झालं की तुम्हाला पण सांगू.
हम्म. ओके.
उडेल का हो?
काय माहीत नाही मला, पण मला मी भीती वाटते बाबा.
<laughs>
नाही आवडत, नाही आवडत, घाबरलो ना.
मीच घाबरते तर तुम्हाला काय. बघा, असे आपण पीस सगळे ठेवून घेऊया याच्यात फ्राय करायला.
पहिल्यांदाच. हां, पहिल्यांदाच मॅडम ट्राय करते चिकन 65.
हां
हां, कसं करते काय करते मला पण, तिला पण नाही माहिती, तिने पण पहिल्यांदा ट्राय करते. आणि थोडंफार चुकलं तरी पण म्हणजे समजेल तिला, नेक्स्ट टाइम चांगलं करेल.
हो, मग तुम्हाला सांगेल मी रेसिपी छान चांगली झाली,
आणि असं काही नाही, आत्ता पण कसं झालं ते सुद्धा आम्ही तुम्हाला नक्कीच सांगेल.
थोड्या आणि थोडक्या साहित्यात.
हां, तर नक्की पाहायला भेटेल तुम्हाला. आणि आता झाल्यावर तुम्हाला दाखवेलच ती. चला.
हो, आणि थोडंसं चिकनचा रस्सा पण बनवणार आहे आणि भाकरी पण बनवून घेतल्यात.
हां, तो पण दाखवेल. अजून?
काय नाही, आता ह्यांना खायला देते, मग बघा हे सांगतात कसं झालंय.
मी सांगत असतो खरं आहे ना. ओके. बघा कसं ते काय होते, बुडबुडे येते ते.
फ्राय होते ते, हे आहे ना त्याच्यात अंड टाकलंय ना त्याच्यात.
<laughs> अरे वा, अंड पण टाकलंय का?
एक फोडून.
मला तर आत्ताच खाऊ वाटतंय. वा वा वा, मस्त तोंडाला पाणी सुटलंय.
हा ना. <laughs>
कसलं भारी दिसतंय बघा, चिकन 65.
हा ना, तेच तेच खाऊन कंटाळा आला, त्याच्या म्हणजे नवीन ट्राय करू जरा.
या सगळ्यांनी चिकन 65 खायला.
सगळ्या वस्तू असेल ना अजून छान होईल. तर आम्ही आता पहिल्यांदा थोड्या साहित्यात बनवून बघतोय कसं होतंय. छान झालं की तुम्हाला पण सांगतो.
Okay okay. तर एका साईडला भात लावलेला आहे आणि एका साईडला चिकन टाकलेलं आहे राजेश्रीने. ह्याच्या आतमध्ये चिकन आहे. मला नाही काढता यायचं बाजूला हातबीत. ए, त्या ताट काढ बरं.
तुम्हाला नाही का जमणार?
नाही बाबा, बाजूला बिजूला नाही. बघा, चिकनचं कालवण या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी भात ठेवलेला आहे.
आता मी ती भांडी.
आणि आता बघा भांड्यांचा पसारा उरकून घेणार आहे आता राजश्री सगळं.
हे बघा, आम्ही परत एकदा काहीतरी पार्सल मागवलेलं आहे, पण इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आम्ही असंच नाही काहीच मागवत बिनकामाचं, का ना?
हो, इम्पॉर्टंट खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट.
जे बाबाची जास्त गरजेचं आहे ना त्याच वस्तू आम्ही ऑर्डर करतो, नाहीतर घेतो विकत.
येस,
असं नाही काही पण नाही घेत.
तर बघू आपण कशी आली वस्तू आपली.
हां, तुम्हाला दिसेलच.
डँग डँग.
ढनटडन.
पटपट पटपट ओपन करू, जास्त टाइम नाही लावणार.
हो,
अरे वा, पिन पण आली याला. कशाची पिन आहे?
ते याच्या असेल टॉर्चची.
बाबा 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 बाबा, टॉर्च पण आहे याला ना.
मग मला सांगा मी कसं मागवलंय. <laughs>
आता बघू ना आपण. हे तर लई लूज दिसते, आवडल्यावर टाईट होतं का बघू आपण.
बाई ग.
ठीक आहे, हे ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. हा, हे ठीक आहे असं. आता बाकीचं बघू. हे पण ठीक आहे सध्यासाठी तरी.
हम्म.
आमचं आधीच्या स्टँडचं बघा, आता मागवले इथलं तुटलंय, कारण हे कमकुवत असेल स्टँड. काय 200 रुपयात काय येते, जाऊ दे म्हणता आपण.
हा ना. तसं मीशोवरच्या वस्तू जरा छान असतात बरं का, पण बघू आता आपण यूज होईल.
ओके, छान आहे, छान आहे. याची लाईट कशी लावायची पण? ही बटन दाबून धरायचं काय? अरे भाई
दिसणार ना माझी रेसिपी मस्त दिसतो, तुमचा चेहरा पण दिसतोय बघा, तेवढा उजेड पाहिजे असेल.
हॅलो हाय गाईस, तर आम्ही मागवला आहे स्टँड. म्हणजे आम्ही म्हणजे राजश्रीने स्टँड मागवला आहे.
<laughs> तर मग मला किती स्टार देणार तुम्ही?
तर ह्याला ना सांग, अजून नाही ना तुला सांगतो मी किती बंद कसं.
हां. <laughs>
हा अच्छा, तर हा वरती कसं नाही का ते बघू, ते महत्वाचं आहे आता. मस्त आहे ते आधीच्या स्टँडपेक्षा हे स्टँड चांगले.
मस्त छान आहे ना.
हा, ते आधीच अडकायचं, पण हे जरा स्मूथ आहे जरा.
मग आपण लिंक देऊ ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांना.
म्हणजे हा, कोणाला जर पाहिजे नसेल ना स्टँड, तर ह्याची आम्ही बायोमध्ये लिंक देतो प्रोडक्टची, त्याच्यामधून तुम्ही घेऊ शकता.
हां. हो.
चांगलं आहे पण म्हणजे हे रिस्पॉन्स म्हणजे चांगले, छान आहे, छान आहे, खरंच छान आहे.
<laughs>
म्हणजे आमच्या आधीच्या स्टँडपेक्षा हे स्टँड चांगलं आलं, बेटर आहे जरा.
हम्म.
ओके, छान आहे, खरंच छान आहे.
आमचं फर्स्ट स्टँड असंच लागलेलं, भारी लागलं होतं का नाही होतं एक.
ते भरपूर दिवस त्याने अख्खा आमचं चॅनल मॉनिटाईज केलं.
हा, आणि सेकंड वाल्यानी काहीच नाही केलं. <laughs> ते माझ्याकडून मोडलं आणि सेकंड टाईम पण माझ्याकडूनच मोडलं.
<laughs> दोन्ही स्टँड आमच्या मॅडमनी मोडलेली, पण काय हरकत नाही, जाऊ द्या, मोडतोड ही होतच असते.
नाही, पहिल्याला काय झालं?
हा,
पहिल्याला काय झालं होतं?
पहिल्याला
ते तुमच्याकडून झालतं तेव्हा मी इथे नव्हते.
मला वाटतं हा तुझ्याकडून झालतं खोटारडे, तुझ्याकडून झालतं.
काय पण खोटं बोलतात ते.
मला वाटतंय त्याचं आहे ना हे तुटलं होतं, ओके इथून तुटलं होतं.
हा म्हणजे तुमच्याकडून.
हा माझ्याकडून तुटलं असं काय माहिती.
मग तुम्ही मला मम्मीचे आणून दिलत ते, आठवलं का?
हा माझ्याकडून तुटलेलं, माझ्याकडून तुटलेलं रे.
हा आणि हे आणि दुसरं वाला माझ्याकडून.
हा मग दोघांकडून एक एक तुटलंय, पण खरं हे जरा छान आहे, जरा चांगले वाटतंय मला, खरंच छान आहे.
<laughs> आता हे जपून ठेव वाटतंय ना.
हा त्या मागच्या स्टँडपेक्षा हे स्टँड चांगलं आहे, कारण ते लगेच मोडलं, पण आता हे मला जरा चांगलं वाटतंय कारण बघितलं सगळं हे बघा भारी आहे.
आणि आता मला अद्दल घडली, तुम्हाला अद्दल घडली तर आपण नीट यूज करू.
नीट यूज करायचं ते कसं आहे.
नाही
आणि राजश्रीचं स्टँड कसं मोडलं राजश्रीकडून आमचं आधीचं, की राजश्री काय करायची असं खोललं ना, अशी असे खाली दाबती, अशी खाली दाबती.
मी धपाधप खोलते.
आता असं नॉर्मल ठेवायचं असतं ना, मग हे अशी दाबायची खाली, मग हे असतं का हे काय कमकुवत आहे, लगेच तुटलं हे इथलं असं.
<laughs>
बाकी काय नाही, बाकी सगळं स्टँड ओके आमचं.
मग त्याला आत्ताच आधीच फेविक्विक लावून ठेवायचा का?
मग चिटकून नाही ते ओपनच व्हायचं नाही. बघा हुशार, बघा इथं डोकं फेविक्विक लावायचं.
<laughs>
जाऊ दे चला. चला कसा वाटला ह्याचा व्हिडिओ आम्हाला?
आणि आणि आमचं पिल्लू बघा कसं बघते आमच्याकडं.
नाही इकडे दाखव. तर ह्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा मला.
अगं बाय,
आणि खरंच छान स्टँड आलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा दोन फीचर आहे.
लाईटचं पण ऑप्शन आहे, त्याला पिन पण आली, पिन पण दाखवा.
हा ब्राईट ब्राईट होतं बरं का, म्हणजे डबल एकदा स्प्रेस केलं ना जरा बारीक लाईट लागते, डबल स्प्रे केल्यावर जरा हा मग डबल लाईट वाढली, म्हणजे बारीक पण लाईट लागते आणि मोठी पण लाईट लागते, म्हणजे डबल स्प्रे.
हा होय, हा अजून वाढली. वाव मस्त आहे. मग
एकदा बटन दाबलं ना का मग छोटी लाईट लागते, आणि डबल बटन दाबलं का मोठी लाईट लागते.
दाखवा बरं परत, बंद करा आता.
आता बंद केलं,
हा
आता लागलं बघ परत, बघ परत वाढली आहे का, वाढली.
हा वाव वाढली. हा कळतंय, मस्त सिस्टीम आहे.
अशी याची सिस्टीम आहे, भारी प्रोडक्ट भारी आहे. आणि अंधाराचं भारी आहे ना, दिसतो का चेहरा माझा गोरा दिसतो का?
हा पूर्ण. हा
छान आहे छान आहे.
<laughs>
म्हणजे रात्रीचे वगैरे व्हिडिओ काढायला वगैरे थोडा अंधार पडत असेल. हे का उजेड पडतोय, मस्त आहे.
हा रेसिपी वगैरे बनवू शकतात मस्त.
छान आहे छान आहे, खरंच छान आहे. चला हा ओके बाय.
चला करू का बंद?
कसं वाटलं स्टँड नक्की सांगा. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर फक्त आम्हाला 196 रुपयामध्ये पडले, फक्त 196 रुपये.
आणि ज्यांना कोणाला पाहिजे
तुम्हाला मी याची लिंक मी माझ्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला घेता येईल खाली, मी ते टाकून देईल, तुम्ही नक्की घ्या. जर घ्यायचं असेल तर, ज्यांना कमी पैशामध्ये स्टँड घ्यायचं असेल तर घेऊ शकता, आणि ज्यांना नाही घ्यायचं ते नाही घेऊ शकतात, सिम्पल आहे.
हो. <laughs> चला बाय बाय.
<laughs> पण हा स्टँड चांगले म्हणून मी सांगितलं, कोणाला घ्यायचं असेल तर, बाकी काय नाही.
हा बरोबर आहे, स्वस्तात मस्त.
हा स्वस्तात मस्त आहे, 196 रुपयात.
आणि आम्ही स्वतः असे स्टँड स्वस्तातले यूज केलेत आणि चॅनेल आमचा मॉनिटाईज पण झालाय त्यावरती.
मॉनिटाईज केलाय, कशाला पैसे घालवायचे, 196 रुपयात भेटत आहे, 1000 आणि 1200 रुपये काही गरजच नाही ना, काही गरजच नाही.
हा एवढं नाही. हा आम्ही नाहीच घेत, जिथे नाही तिथे पैसे अजिबात घालवत नाही.
अजून एक मागू परत 2 महिन्यांनी, <laughs> काही प्रॉब्लेम नाही, जाऊ दे चला.
<laughs> तेच ना, 1000 मध्ये असे भरपूर स्टँड येतील छान छान.
हा चला बाय सगळ्यांना, छान आलं प्रोडक्ट, बाय.
हो.